नंदुरबारच्या नेहरू चौकात कार चालकाचे नियंत्रण सुटले. कालीपिली व्हॅनने उडवले चार ते पाच दुचाकीस्वारांना. व्हॅन चालकाला मिरगी आल्याचे सांगण्यात येत आहे कारण. जखमी दुचाकीस्वारांना तातडीने रुग्णालयात करण्यात आले दाखल. नंदुरबार शहरातील गजबजलेल्या नेहरू चौकात शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास एम एच एकोणचाळीस ए डी शून्य तीनशे पंधरा क्रमांकाची तळोदा येथील कालीपिली गाडी व्हॅन चालक कविशर मोहन कलाल याचे गाडीवरील नियंत्रण सुटले. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रापासून नेहरू पुतळाकडे चौकात असलेल्या दुचाकीस्वारकांना गाडीने धडक दिली. अचानक झालेल्या अपघातामुळे नागरिक देखील भयभीत झाले. यातील दुचाकीस्वारांना हात व पायाला गंभीर इजा झाली आहे.
गाडी आली आणि मला ठोकून दिली. माझ्याही पायाला दुखापत झालेली आहे. मी आता दवाखान्यात जातो.
रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका एस टी महामंडळ कर्मचाऱ्याला देखील दुखापत झाली असून त्याला रिक्षाद्वारे तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. नंदुरबार शहर पोलीस ठाणे तसेच शहर वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धा धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. यावेळी घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी अपघाताबाबत माहिती दिली.
येत होता फास्ट जोराने, त्याच्या काहीतरी बॅलन्स तुटला, मिर गेल्यासारखं झालं त्याला. त्यानंतर त्याला बॅलन्स तुटल्यानंतर सर्व जे रस्त्यात गाड्या उभ्या होत्या, आठ दहा गाड्या सर्व उडवत गेला. कोणाच्या सर्वांच्या गाड्याचे नुकसान बी झालेलं आहे. आणि मध्ये जे मोटरसायकल चालवत होते ते सुद्धा उडून गेले. कोणाचे पाय तुटला, कोणाचा हात तुटला. आणि सर्वांना ट्रॅफिक पोलीस पण हजर होते इथे. त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने त्यांना दवाखान्यात पोस्त केला आम्ही.
ओके, वो गा, गाड़ी वाले ने उड़ा दिया.
ये तुम्हारा गाड़ी है?
हाँ, मेरी गाड़ी है.
अच्छा, तो क्या हुआ था? तुमने क्या देखा?
जोर से आई गाड़ी, ब्रेक ब्रेक लग गई क्या, कड़क था, क्या था, उड़ा दिया सबको.
कितने लोगों को उड़ाया?
ये तीन चार गाड़ियाँ वालों को उड़ा दिया.
इसमें तुम्हारी भी गाड़ी है?
हाँ, ये मेरी गाड़ी है.
गाड़ी के गाड़ी का
ये नंबर ले लो गाड़ी का.
त्या साईडला आम्ही उभं होतो, त्या साईडला नेहरू पुतळा ड्युटी होती मला. त्या साईडला झाडाखाली अं, कारवाईसाठी उभं होतो. त्यासाठी कालीपिलीवाला आला, कालीपिलाला कालीपिलीवाला मिरगी आली. जसं मिरगी येत असताना त्या बाकी लोकांना इकडल्या साईडला उडवत दिलं त्याने. त्या साईडला लगेच जखमींना वगैरे रिक्षा टाकून त्यांना दवाखान्यात रेफर केलं.
किती लोक जखमी आहे आता?
हा, त्या दोन लोक जखमी आहेत.
किती लोक जखमी आहेत?
एकाला न्यूजला ॲड केलं आहे आणि एकाला नवजीवनला ॲडमिट केलेलं आहे. रिक्षामध्ये तात्काळ त्यांना नेलं त्यांना. आता पुढील वगैरे कारवाई करतील.
नेहरू चौकात अपघातानंतर काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान या अपघातानंतर व्हॅन चालकाला ताब्यात घेण्यात आले असून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. Nand Darpan news channel like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.